स्वरा डेअरी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. नाव काय तुमचं?
प्रदीप अशोक ढगे.
गाव?
पिंपळखुंटे.
गाय किती वेत आलाय?
पाहिलं.
पहिला रो.
गायची खरेदी समोर झाली का?
समोर.
चार दाते आहे.
कितीला घेतली गाय?
एक्क्याण्णव हजार.
आले की बघता ओके, किती पैसे होते ते? मी म्हणतो रोज तीस रुपये किलो वाजतात. हाय तरी काय तरकारी काय आहे? तीस मका आहे, गहू आहे, टमाटा आहे, वांगा आहे.
तरकारी काय लय अवघड.
हे आपली तरकारीच म्हणायचं करायची मका आणि बाग बाग केली तर बागच तुम्ही बघताय सुख. पांगळे बाय आली तरी सातशेच मागते हिरा, दणका गडी आला तरी हजार निघून, म्हातारा जर आला तरी हजार निघतोय. त्याचं काम कोण मागतंय आणि काय माहिती बेदाना कसा जातोय. असल्या गोष्टी झाल्या त्या जर तर हे आपलं जर तर नाही, निदान राजदूत वर का होईना पण परवा चालू. हे बागामध्ये बुलट घेईन, फेटा बांधून गावात जाईल. म्हणजे बुलट इथे का नाही तुझ्या आईला माहित नाही. परवा चालू ठेव असा धंदा आहे. बोला बोला, काय आमची भूक आहे आम्हाला, काय पैसे फेडायचे त्या लेकराला.
तुम्हाला एकच सांगतो बरं का, एकच सांगतो,
पैसे फेडा येते.
दिदीच्या वेळी करा खात दिदीचे पैसे आम्ही देत होतो, हे देतो ना.
पटलं तर होय,
पण ते आता ती येड जवळ निघलं, त्याला काय करावं? नाहीतर एका दणक्यात घ्यावा. कारण त्या कार्यकर्त्याला आज लय दुखणं आले तरी मी आणलाय.
पटलं तर
ती दिवशी त्याला मुलीमला दोनदा हिडाय नेलं. बाबा जी वस्तू चांगली आहे त्याला पैसेच माफावं लागते. आता चेअरमनच्या डेअरीवर काला काय झालं, माह्यांती गेली मुलीमला, तिथं काय त्यांना पटलं नाही.
एका शेतकऱ्याचे
दोन लाख चाळीस हजारात बघता त्या कसल्या चार गाय आणल्या मला म्हणलं माया म्हणला दोन लाख चाळीस हजार म्हणजे साठ साठ हजाराला वस्तू पडली. आता साठ साठ हजाराला एकदम बाबा साठी विकतोय म्हणजे असला टॉप माल असतील का चेहरी बघायला जायच्या आधीच कळतंय. एक दोन महिन्यात पार्टी आहे म्हणला, एक जरा झालेले, एक आमके, मग ती मूर्ख आहे उलट. तुम्ही साठ साठला तुम्ही सरासरी पडली नाटता.
कसला
अहो त्याचं भविष्य बघा ना, दोन महिन्यासाठी धंदा करायचा का?
सगळे येलेले आता महिनाभर येलेले आहे.
आता ही वस्तू तुम्ही नेताय तर ही पाच येत पिळ्याची अंगठी आहे ना, चार येत आहे, ते बघितलं पाहिजे ना.
हा,
मग पुन्हा ही काय अजून तेवढंच पैसे.
होतो.
आता थोडी उलट उलट सोनं उलट येतंय, भविष्य चांगलं होणारच आहे.
आता दहा पंधरा मिनिटं झाले. चालू आहे
द्या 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 वस्तात.
हा,
लय बोलण्यात माझ्या नाही, एकच सांगतो मला.
थांब जरा दोन.
आम्ही नाही हे घेत माणसं नाही, तुम्हाला खरं बोललोय होय.
ऐका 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 ऐका, तुम्ही पटलं तरी होय म्हणा ना तर नाही म्हणला तरी काय बाबा शेवटी राग आहे का व्यवहार आहे शेवटी सगळं खोटं.
त्याचं काय व्यवहार आहे.
ती पोतवर सांगितलं आणि ढीगवर सांगितलं त्याला काय अर्थ नाही. गाय तुम्हाला नव्वद हजाराला काय होणार शिंडीत लावा लागेल. हा, शंभरचे लावा, हजारचे लावा, पाचशेचे लावा, ती तुमची तुम्ही लावा.
हॅलो वायरमॅन होय, फोन उचलला गेलाय माझा.
मग वाघच आहे का तिथे? मग काहीतरी घडेल की आता. हरिबाबाला विचार म्हणा त्याला, तो किबले आणतोय का आपले आपण आणून विचार त्याला, विचार फोन लावून म्हणा. आणि त्या सुरानाला राजू आपल्याला फोन करून सांगा हॅलो.
होय म्हणा, नसलं तरी नाही म्हणा. काय ती काय अठ्ठ्याण्णव म्हणायचं, पंच्याण्णव म्हणा इथं, सत्त्याण्णव म्हणा इथं, ते म्हणायचं बी नाही. तुम्हाला जर एक तर
नव्वद लयच होते देवर.
नव्वद लय
तुमच्या मनाने बघा. रोखीला बी अशीच गरीब नाही आणि उधारी जमून बी नाही तो विषय बी.
करतो माघार पण दोन मिनिट तुम्हाला माघार पण करतो.
काय त्याचा किंमत करावी लागते. मी एक धाडसी माणूस आहे, सव्वा लाख देऊन तेरा हजार घेतलेला माणूस.
होय होय. आधारे पल्ले पुन्हा गाडी सुधारलीच ना.
ते डबल नेलं की ते सुधरत नाही हो.
नाही सुद्धा.
पहिल्या वासरू आणखी लागते ते आज ना उद्या.
आणि का खरं बोलणार माझ्या आवडात आहे, मला लबाड काय येतच नाही का नाही ती छटपट करतेत लोक.
आणि काय करायला लबड बोलून को काय पण तुम्ही सव्वा लाख तेरा लाख लिखले म्हणजे मग मी देईन काय वरचं पैसे? काय
तेरा हजाराला दिली मी इकली होय.
मी वरचं देईन का पैसे तुम्हाला?
खरं सांगायला पाहिजे का नाही?
मग तेच म्हणतो ना, काय उपयोग आहे त्याचा तवा?
काय त्याला पसाडे हाणायचं त्याचे आणि काय लाग आला बोचड झाली त्याच्या.
बारीक बारीक जातो.
गोताडा सहितच आणली ती ती काय ती काय त्यांनी गोताडा वेगळं पैसे लावलं नाही ते असं आणले.
हा. हे जवळ आल्यामुळे इंजेक्शन आणत नाही ते. बस
हे बघा हे जात एकदा आणि घ्या ही वस्तू माझ्या मनानं, नका काय आता हे करू. आणि वस्तादला पंच्याऐंशी हजार रुपये रोख द्या वस्तू चालतो.
नाही नाही
मग राग ये नका आता दहा बारा तीच अचानक निर्णय बदलला, आम्ही नेतो एक नंबर त्या आता वस्ताद इतकं काय कमी रागलो का आम्ही?
नाही मला घ्यायला नाही त्या रुपयाला नाही. तुम्ही बदला की मी तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला नऊ गयापैकी पटल ती गाय घ्या.
ही देऊन टाका तुम्ही पंच्याऐंशीला, किती फरक पडतोय
नाही की मला त्या रुपयाला नाही नाही. कशाची शपथ वाहतो मी?
काय करा
कशाची बी शपथ वाहतो काय तसा काय विषय
दलाल
होय ना.
नाही.
दलाल येऊन पडले ते पाच पाच.
आलो मी हात धुवून
मी काय सांगतोय, कशाची बी शपथ वाहतो पाटील, तसं नाही होत.
रोग त्या माणसांना नाही तिथं मी पैसे देतो.
नग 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 तसं नग तसं नग.
होय, आणि ती वस्तू देऊन टाका पंच्याऐंशी.
पैसे तर काय की तुम्हाला द्यावा लाग,
रे ना कदर केली का ना आता?
हा हा.
पैसे तुम्हाला द्यावा लागणार, त्याचा काय विषय नाही.
कदर खटाखट केली आहे.
तर पाच आता संबंध आहे.
एका खाटक्यात पंच्याऐंशी नाही सोडलं त्याच्या दुसरा बा त्याने देऊ नाही देऊ पंधरा दिवसात.
योगा मला मी तुम्हाला काय मी सांगितलं, मला पंच्याण्णव म्हणा येतं, सत्त्याण्णव म्हणा येतं, ब्याण्णव म्हणा येतं.
तुम्ही आता तिला बोलायला लावा उठून, उद्या नेतो आमुष्या झाल्यावर काही पंच्याऐंशी हजार.
पंच्याण्णवचा लावू का गुलाल?
होय
पंच्याण्णवचा गुलाल लावू? हा मग
वस्तू ती वस्तू ती मिळते एक दिवसात दोन तीन कॅप होते ते. आता बिझनेस आहे ते.
अहो मला सांगा, ही रोख पैसे आलं मला तिच्यावर दुसरं दोन दिवसांनी मला दुसरी गाई येते लगेच, तिच्यात मिळते हिच्यात नाही मिळलं तर ते
<laughs>
कुठं व्यापारी धरता का सारं रोखीला आणता?
धंद्याचं गणितच तसं आहे. रोख आहे रोख सगळं.
असे एजंट तिथे मी थांब. आता आपल्यासारख्याला रोख घेणार, पण आता हे रोज आता दहा वर्ष झालं, असं असतं काय कुठं?
नाही तिथं नाही थांबू शकत आहे, ते आपला भाग नाही राव, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात नाही ते, नाही महाराष्ट्रात नाही ते ना.
थोडं निम अर्ध होत असतं इतकं तिकडं. द्या वाजता देऊन टाका.
नाही की राव, नाही नाही नाही.
लय ही झालं. तुम्हाला पैसे कोणाला
घे बघू पाय.
बरं हो का, सहकुशीने हजार रुपये वाढवतो
हे बघा.
पटलं द्या.
द्या, नाहीतर हो का बाबा वाजतात.
ऐका माझं, ऐका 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 ऐका.
मला पाईपलाईन फुटली.
ही बरं का, ही लक्ष्मी ह्यातनं एक रुपया सुद्धा कमी घ्यायचो नाही नव्वद मधनं, पण तुमच्यासाठी हजार रुपये सोडील बघा. ते बी पहिला व्यवहार आहे म्हणून, ते बी मोडायचा नाही म्हणून ते बी सोडायचं नाही. पटलं तर हा म्हणा, नाहीतर ही नोट लगेच दा.
आपली भूक संपली रे बघ, भूक तुला वाढवायची असलं वाढीव, काही इलाज नाही त्याला, कारण अपेक्षेच्या बाहेर पैसे लावले होय ना.
चालतंय, जा दा, काय अडचण नाही. नाही काय अडचण नाही, काय विषय नाही. चालतंय, काय अडचण नाही, त्याला काय का रागावं काय जा.
खाटा वाढली त्याला काय
बघा तुमच्या हिशोबाने. तसं नाही नाही की राव, नाही की मला भेटायचं नाही त्याला.
द्या रे आता किती घे.
वाजतात आता तुमचं बिझनेस आहे, आम्ही पहिले न्याय
नाही असू द्या, बघा बघा बघा, तसं काय नाही.
हम्म.
लागलोय, प्रेम वाढवायचं आठ वाढवा
नाही प्रेमा प्रेमापोटीच हजार रुपये कमी केले ते, नाही तर मी कवाच नाही तुम्हाला नाही.
हजार नाही आम्ही तर काय कमी शहाऐंशी म्हणलंय.
तुम्ही एकच विचार करा, मी नोटच माघार देणार नाही.
मी काय म्हणतोय ऐका की,
तुम्ही एकच विचार करा, तुम्ही तुमचं बोलू नका.
आम्ही पोटभर पैसे वाढले ते पहिला यावर आहे
ऐका ऐका, तुमचं बोलू नका, तुम्ही एकच विचार करा.
जावाचं तेव्हा होईल ना होय, आणि आज मी कमी पैसे लावतोय.
ऐका माझं, तुम्ही एकच विचार करा, माझा ऐका, तुम्ही एक विचार करा. मला दोन रुपये राहिले, मी नोट तुम्हाला माघारी देईल का?
हॅलो
बोलतो तुम्हाला इकडे
उगा त्रास नको, आहे त्याची इच्छा आहे द्या,
या इकडे, एक शब्द बोलतो.
उगा बोलू नका आता काय लावा त्याला गुलाल आम्हाला लावा
नका आता बोला.
आय बोलायला लावायचे, देवाची बी चेष्टा नाही, मला तुम्हाला माघार लावायची इच्छा नाही.
त्याला बाहेर नाही अजून दोन हजार दहा
ऐका घे, खरंच मला इच्छा नाही तुम्हाला माघार लावायची.
आम्ही बी जात नाही हो.
मी तुम्हाला या मनात मला काय
हाय वस्तू हाय त्याला आज या येताना नाही फिटली तीन येत अजून पिळत आणि अजून तुमच्याकडून सहा गाय नेतो. एकदा माझी पारख बघा, मी निराळा माणूस आहे, सगळं बंद करा येत नाही मला लबाड बी नाही, ते देऊन टाका आपण नोट.
दे नोट.
एकच शब्द बोलतो तुम्हाला ना, माझा ऐका तुम्ही फक्त एकच शब्द, म्हणजे लय मोठा बोलत नाही मी तुम्हाला.
काय नका आता बोलत नाही. हे बघा, आम्ही भरपूर
माझा
आता बोललाय हो का, आता
किंमत
ऐक, थांबा थांबा थांबा
मोकळ्या मनाने.
लावली, तुम्ही बाजारात आहे,
थांबा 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 थांबा, माझा ऐका.
मोकळ्या मनाने होय म्हणा.
बाजारात मी बी आहे.
अहो माझा ऐकून घ्याल का नाही?
नव्वद ना काही पडते निहारा.
हा, नव्वद ना काय पडते.
अय थांबा थांबा, माझा ऐकून घ्याल का नाही?
बरं हा
अहो तुम्ही तर बाण टाकतो म्हणला होता आपण, बरं का? ती मग
त्यांना नुसती लिंबू टिंबू आणलं असलं
हा बघा आमचं.
हा ऐका, बरं जाऊ द्या, ती राहू द्या.
आहे ती थोरली माझ्यापेक्षा.
ऐका घे, शुभ आकडा करतो.
चांगल्या वस्तूला ना पैसे द्यावं लागते, ह्याला मी बी मान्य, पण आम्ही पुख्त किंमत लावली वाटतो.
ऐका ऐका माझा ऐका, शुभ आकडा करतो. तुमचं राहू द्या, माझं राहू द्या, छप्पन हजार रुपये द्या.
मग काय झालं शुभ आठव्यात नेलं तुम्ही
ना ना
नाही नाही
होय, आज तर आम्हाला नको आहे.
हा.
कुठं आठ?
आता एक
माझा हात येत
नाही, ते शुभ आकडा आहे ते.
साडेसहाशे म्हणला.
काय नको या का. पुन्हा माझ्या पुन्हा भांडून घ्या, त्याचसाठी घ्या
फक्त हजार.
वा.
माझ्या पुन्हा भांडून घ्या.
आता उगा वैशा पाय माघार लावला.
आपण दोघं पार्टी खायला जाऊ ना, इथं शेडवर मटण करू घालू इथं.
समाधान शेठ बोला, ऐका की.
नाही आता काय नका म्हणून
हा या या या, माझा सौदा चालू, या.
मी मला आहे धाडस करायचं सवय म्हणून मी काचकीसनं पैसे वाढले.
हाय त्या या तुम्ही. नऊ दहा गाई त्या.
खटाखट वस्तू बी आहे.
येतो म्हणतोय काय?
चार आठ येतं पिळ किती बी दिवस नानू.
ऐका की,
अहो गाय काय क्वालिटीची आहे?
ऐकलं की आता
मग मी काय म्हणलंय तेव्हा?
आता तुमच्यापेक्षा मी आणलं का नाही?
का दोन हजार तीन हजार नाही म्हणलं ना मी, फक्त
ऐकलं का नाही नाना?
ऐकलं ऐकलं.
हजार रुपये वाढवा म्हणलं.
वाचतात ना माझं ऐकावं बघा आता मी ऐक
अहो हजार रुपये वाढवा म्हणलं ना फक्त.
नाही वाढीतो माझ्या गायत वाढीतो,
ना ना तात्या
अहो मी काय
हा हा
ना ना तात्या म्हणतोय ते बरोबर आहे.
म्हणतोय ऐका हो तुम्ही माझ
बरोबर आहे
तात्या वाढ.
मी माझ्या गाय वाढीत म्हणतो
बघा आता होय मग.
तुम्ही किती म्हणला?
नाही. शहाऐंशी पाचशेला गायला गुलाब लावा आता तुम्ही.
मग मी काय म्हणलंय माहिती का तुमचं? शहाऐंशी पाचशे म्हणणार का फक्त हजार म्हणा, सत्याऐंशी ला धरा. मी काय म्हणलो नाही तुम्हाला तसं.
नको आता मान करा होय.
अठ्ठ्याऐंशी ला म्हणलं, सत्याऐंशी ला. अय अहो मी काय पाचशे नाही साडे, अहो ऐका की साडे करू नका हो तुम्ही, म्हणून मी सत्याऐंशी.
बरं माझ्या गायत पाचशे तिथं खुशीनं, पण एवढं माझ्या शब्दासाठी आता एवढ्याला द्या. मग शहाऐंशीला द्या, माझ्या गायत हजार देतो खटाखट होय.
तसं नसतं. अय, लय शहाणा तुम्ही.
त्रास नको काय नको सातशे तेवढं द्या.
सत्याऐंशी ला जाऊ द्या. आणि मग दरागाड नोट आता पाचशे तुम्हाला किंमत नसेल दरागाडा मग काय ते तसं साडे साडे करीत नाही मी तरी मग तुम्हाला नाही नाही तसं नाही, तसं नाही.
आव किंमत तिथं काय वाद आहे काय होय? शहाऐंशीला द्या म्हणलं की आणि खुशीनं माझ्याकडून हजार घ्या पुन्हा. एकदा माझी बी पारख बघा होय.
सत्याऐंशी सत्याऐंशी ला उगत तसलं ना ग. सत्याऐंशी ला सत्याऐंशी ला तुम्हाला माघार लावायचं नव्हतं म्हणून मी गाय दिली माझी मला माहिती.
इकडं तिकडं पळायला लागणार. आमच्या आजाने दराड केली, बापाने केली, मला काय येत नाही.
अय बरं का, फक्त माघार लावायचं म्हणून गाय दिली, तुम्ही बाकीचं बोल नका. सत्याऐंशी ला पाचशे मग नसलं तरी तुम्हाला वाटत असलं लईच पाचशे तरी बी नाही नोट. मग माझा नावेला जा माहिती आहे का काय ह्याला अर्थ आहे राव. मग लावा चेअरमनला फोन.
बरं जाऊ द्या.
बरं लावा गुलाब चला.
ए, आणलं करून.